शेतकरी मित्रांनो, कांदा पिकावरती मायक्रोन्यूट्रिएंट कधी फवारलं पाहिजे, मायक्रोन्यूट्रिएंटचे काय फायदे होतील आणि मायक्रोन्यूट्रिएंट कांदा पिकावरती गेल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीनं फायदा होईल याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्यात, फोन येत आहे की मायक्रोन्यूट्रिएंट फवारलं पाहिजे का किंवा कधी फवारलं पाहिजे. सुरुवातीला मी आपल्याला सांगू इच्छितो की कांदा लागवडीमध्ये किंवा कांद्याचं संपूर्ण व्यवस्थापन करत असताना साधारणपणे बेसल डोसमध्ये आपण मायक्रोन्यूट्रिएंट जमिनीतून देत असतो. परंतु जर काही शेतकरी बांधव जमिनीतून देणं टाळतात आणि त्याच्यानंतर जे मुख्य अन्नद्रव्ये नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल आणि पोटॅश असेल, हे मुख्य अन्नद्रव्य जात असताना कांदा पिकाला सतत चालणारा पाऊस, ढगाळ हवामान आणि फोटोसिंथेसिस प्रक्रिया आहे ती स्लो होत असते. त्यावेळेस कांदा पिके त्या कांदा पिकाला काय होत असते की ही जे एक मायक्रोन्यूट्रिएंट आहे ह्या मायक्रोन्यूट्रिएंटची गरज भासत असते. म्हणून साधारणपणे पावसाळी कांदा पीक करत असताना कांदा पिकावरती साधारणपणे 2 मायक्रोन्यूट्रिएंटच्या फवारण्या गेल्या गेल्या पाहिजे. आता त्या कधी गेल्या पाहिजेत? साधारणपणे पहिली फवारणी ही कांदा पुनर्लागवड झाल्यानंतर जमिनीमध्ये लावल्यानंतर साधारणपणे एक 25 ते 30 दिवसानंतर गेली पाहिजे. आणि दुसरी फवारणी ही पहिलं मायक्रोन्यूट्रिएंट गेलेलं आहे त्याच्यानंतर साधारणपणे 25 ते 30 दिवसानंतर गेलं गेलं पाहिजे. म्हणजे एक महिन्याच्या अंतराने दुसरी फवारणी गेली गेली पाहिजे. आता हे जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे हे फवारत असताना त्याचं प्रमाण काय घ्यायचं, कुठल्या कंपनीचं घ्यायचं आणि त्याचे काय फायदे होतील ह्याच्या व्हिडिओमध्ये बघू आपण. सुरुवातीला जे मुख्य अन्नद्रव्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हे जे मुख्य अन्नद्रव्ये हे कांदा पिकाचं मेन अन्न आहे, म्हणजे मेन अन्न आहे. परंतु त्याला काही जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे या मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता भासत असते. त्याच्यामुळे काय होतं की कांदा पीक अशक्त होत असतं. जर न्यूट्रिएंटची कमतरता गेली, कमी जर झाली त्याला तर अशक्त होत असतं. कांदा पिके हे पिवळं पडत असतं, कांद्याच्या पाती त्या लूज पडत असतात. मूळ सड होण्यास सुद्धा सतत चालणारा पाऊस, ओलावा याच्यामध्ये सुद्धा काय होतं की अन्नद्रव्य कमी तयार होतं आणि याच्यामुळे कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं. हे नुकसान टाळण्यासाठी आपण मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते जर का जमिनीमधून गेलं नसेल आणि जरी गेलं असेल तरी आपण फवारणीद्वारे ते दिलं गेलं पाहिजे कांदा पिकाला, या मताचं मी आहे. तर साधारणपणे मायक्रोन्यूट्रिएंट फवारत असताना किती गेलं गेलं पाहिजे, तर साधारणपणे कुठल्या कंपनीचं घ्यायचं, तर त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगेन की पूर्वाचं चिलमिक्स कॉम्बे ते वापरू शकता, प्रिव्हीचं येतं न्यूट्रिन म्हणून, त्याच्यानंतर मुक्ताईचं येतं न्यूट्रीगुरू म्हणून, त्याच्यानंतर टाटा रॅलीचं येतं, वनिता ॲग्रोचं येतं, बऱ्याचशा कंपन्यांचं येतं. तर या पद्धतीनं आपण मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटची एक फवारणी घेऊ शकता. साधारणपणे 2 फवारण्या जर आपल्याला टाळायच्या असतील, दोनपैकी एकच फवारणी घ्यायची असेल मायक्रोन्यूट्रिएंटची, तर ती साधारणपणे 50 ते 60 दिवसाच्या, 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान कांदा पिकावरती जर घेतली तर आपल्याला त्याचा फायदा होतो. आता काय फायदा होईल? मायक्रोन्यूट्रिएंट फवारल्यामुळं कांदा पीक आहे, हे कांदा पीक हिरवगार राहण्यास फायदा होईल. त्याच्यानंतर सतत चाललेला पाऊस आहे, रिपरिप चाललेला पाऊस, ढगाळ हवामान, ढगाळ वातावरण, कांद्यामध्ये आलेला पिवळेपणा आहे, हा दूर होण्यासाठी फायदा होत असतो. म्हणजे जी पात आहे ती पात हिरवेगार राहण्यासाठी आपल्याला या मायक्रोन्यूट्रिएंटचा फायदा होईल. त्याच्यानंतर जे कांदा आहे हे कांदा सशक्त होण्यासाठी सुद्धा फायद्याचं ठरत असतं. मायक्रोन्यूट्रिएंट ते मायक्रोन्यूट्रिएंट जर का फवारणी घेतली तर सशक्त होत असतं. करपा रोगाला प्रतिरोध करण्यासाठी सुद्धा आपल्याला काय केलं जातं, हे कांद्यावरती घेतलेलं मायक्रोन्यूट्रिएंट आहे हे मायक्रोन्यूट्रिएंट काम करत असतं. कांदा काढणीनंतर होणारी सड किंवा कांदा जमिनीमध्ये त्यावेळेस जो जास्त ओलावा असतो त्याच्यामुळे होणारी जी सड आहे ती सडसुद्धा टाळली जाते, कमी केली जाते. हे जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे हे मायक्रोन्यूट्रिएंट फवारल्यामुळं साधारणपणे 15 ते 20% उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला हे मायक्रोन्यूट्रिएंटची गरज आहे. आता हे जे आहे सॉलिड फॉर्ममध्ये, पावडर फॉर्ममध्ये असेल तर 2 ग्रॅम, 1.5 ते 2 ग्रॅमपर्यंत गेलं तरी काही अडचण नाही, एकच फवारणी घेत असेल तर. आणि लिक्विडमध्ये असेल तर 1 ते 1.5 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारलं गेलं पाहिजे. पूर्वाचं चिलमिक्स कॉम्बी ते सुद्धा वापरू शकता, प्रिव्ही लाईफ सायन्सचं सुद्धा चांगल्या पद्धतीने तर न्यूट्रिएंट म्हणून ते सुद्धा वापरू शकता. टाटा रॅलीचं, वनिता ॲग्रोचं अनेक कंपन्या आहेत, ब्रँडेड कंपन्या आहेत, त्या ब्रँडेड कंपन्याचं आपण जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे त्या मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी घेऊ शकता. म्हणजे काय होतं की आपण एक तर मानवी शरीराचा जर विचार केला तर आपण जे दररोजच्या याच्यामध्ये जे खात असतो ते आपलं मुख्य अन्न आहे. पण जर का आजारी पडलो तर आजारी पडल्यानंतर आपल्याला डॉक्टर सफरचंद खाण्याचं सांगतात, संत्री मोसंबी खाण्यासाठी सांगतात, लिंबू पाणी घ्यायला सांगतात, ज्यूस घ्यायला सांगतात. याच्यामुळं काय होतं की आपल्याला बाकीचं जे विटॅमिन्ससारखे सप्लिमेंट आहे हे सप्लिमेंट भेटत असतं. कांदा पिकाचं सुद्धा तसंच आहे की कांदा पिकावरती नायट्रोजन जातं, फॉस्फरस जातं, पोटॅश जातं, सिलिकॉन जातं, सल्फर जातं. पण जे बाकीचे जे दुय्यम अन्नद्रव्ये, हे दुय्यम अन्नद्रव्ये विटॅमिन्स म्हणून काम करत असतात, त्याला प्रोटीन्स विटॅमिन्स पुरवण्याचं काम करत असतात. आणि कांदा पीक आहे ते कांदा पीक सशक्त येण्यासाठी हे फायद्याचं ठरत असतं. म्हणजे जर कांदा पिकाला जे NPK जे आपण म्हणतो ते मुख्य अन्नद्रव्य जरी असले तरी जे कांदा पीक आहे त्या कांदा पिकाला जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे हे मायक्रोन्यूट्रिएंट एक कवच म्हणून काम करत असतं. आणि हे कवच म्हणून काम करत असताना कांदा पिकाला दोन्हींचं जेव्हा कॉम्बिनेशन होईल तेव्हा कांदा लागवडीपासून तर काढणीपर्यंत आपल्याला याचा चांगला फायदा आपल्याला या ठिकाणी मिळून येईल. म्हणून कांदा पीक साधारणपणे 60 दिवसापर्यंत, 65 दिवसापर्यंत झालं तर आपण कुठलीही फवारणी घेत असाल त्याच्यामध्ये हे जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे या मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी घेऊ शकता. आणि या फवारणीचे रिझल्ट आपल्याला कांदा काढणीपर्यंत किंवा कांदा टिकवण क्षमता वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला याच्यामध्ये दिसून येतील. या पद्धतीनं कांदा पिकाचे जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे या मायक्रो त्याच्यामध्ये आयर्न असेल, मॅग्नेशियम असेल, त्याच्यानंतर कॅल्शियम असेल, बोरॉन असेल, यासारखे जे छोटे छोटे मायक्रोन्यूट्रिएंट आहे ज्यांचं कार्य काय आहे, पेशींभोवती कांद्याची जी पात असेल, कांद्याचं जे बल्ब असेल, कांद्याची जे मुळं असतील, या पेशींना कडक, टणक आणि सशक्त पात करण्यासाठी कामी येत असतात. आणि हे काय होत असतं एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी कांद्याचा जो बल्ब आहे, आपलं मेन टार्गेट काय की कांद्याचा बल्ब, कांदा जो कांदा आहे तो कांदा सशक्त आला पाहिजे, एकसारखा आला पाहिजे, एकसारखी साईज झाली पाहिजे आणि घट्ट असा टणक कांदा तयार झाला पाहिजे. याच्यासाठी मायक्रोन्यूट्रिएंट गरजेचं आहे. म्हणून आपण कांदा पिकावरती विशेष करून पावसाळी कांदा पिकावरती सतत चाललेला पाऊस, रिपरिप चाललेला पाऊस आणि त्याच्यानंतर ढगाळ हवामान, वातावरण, आलेला करपा, शेंड्याला आलेले पिवळेपणा, म्हणजे जे त्याच्यामध्ये डलनेस आलेला आहे त्या पिकामध्ये, ती उभारी देण्यासाठी एक मायक्रोन्यूट्रिएंटची जर फवारणी घेतली तर आपल्याला 100% त्याचा फायदा होईल. मग त्याच्यामध्ये वापरताना आपल्याला कुठला वापरायचं किंवा आपण कुठल्या कंपनीचं वापरता हे आपण कमेंट करून सांगू शकता. ज्याचा आपल्याला चांगला रिझल्ट येतो की ज्याचा आपल्या बाकीचे जे शेतकरी बांधव आहे या शेतकरी बांधवांना सुद्धा फायदा होईल. मी पूर्वाचं सांगितलं की चिलमिक्स कॉम्बी वापरू शकता, प्रिव्ही लाईफचं वापरू शकता, वनिताचं वापरू शकता, टाटाचं वापरू शकता, अशा अनेक कंपन्या मार्केटमध्ये. पण शक्यतो वापरताना आपण आपल्याला ज्या मायक्रोन्यूट्रिएंटचा चांगला पद्धतीनं फवारणीसाठी विशेष करून चांगला फायदा झालेला आहे त्याचा वापर केलेला सजेस्ट करा कमेंटमध्ये, जेणेकरून बाकीच्या शेतकरी बांधवांना सुद्धा फायदा होईल. आता हे जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे याची फवारणी घेत असताना साधारणपणे एकदम कडक उन्हामध्ये घेऊ नका, त्याच्यामुळे जे मायक्रोन्यूट्रिएंट फवारलेलं आहे त्याचं बाष्पीभवन होण्याचे चान्सेस जास्त असतात. हे सकाळच्या वेळेस हवा नसताना अशी फवारणी घ्या जेणेकरून पातीवरती सगळ्या बाजूनी ते पडल आणि ते आतमध्ये शोषलं जाईल आणि शोषल्यानंतर काय होईल की ते कांदा पिकाला, कांदा पातीला, कांद्याच्या मुळापर्यंत, शेंड्यापासून तर मुळापर्यंत ते लागू पडेल आणि कांद्याचं पीक आहे ते पीक जोमदार वाढीसाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीने हे फवारणी घेऊ शकता आणि आपलं कांदा पीक आहे ते कांदा पीक सशक्त करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ शेअर करा. चला मित्रांनो, शेवटी एवढंच म्हणाल की अन्नदाता सुखी भव.